निवडणुका आल्या की बूथ प्रमुख आणि गट प्रमुखाला बोलवता, तेव्हा तो तुमचा आवडता असतो. नंतर निवडणूक झाल्यावर नावडता होतो. आणि म्हणून मी आता सांगितलंय, जो कार्यकर्ता काम करतोय, आवडता जो असेल, त्याच्याबरोबर कधीही प्रतारणा करू नका. तो जेव्हा संकटात असेल त्याच्या पाठीशी उभं राहा. तुमचा प्रमुख जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हाही कार्यकर्ता म्हणूनच काम केलं. आता उपमुख्यमंत्री आहे तेव्हाही कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे.
साहेब, निवडणुका आल्या की प्रेम जागं होतं. गटप्रमुख, बूथ प्रमुख, पाना प्रमुख, अगदी चहा प्रमुख सुद्धा आठवतो. आणि मग एकनाथ शिंदे साहेब भाषण देतात, कार्यकर्त्यांवर अन्याय नको, त्यांच्या भावना जपा. वा रे वा! म्हणजे आधी आमदार फोडा, पक्ष फोडा, सरकार फोडा, आता कार्यकर्त्यांचं मन फोडू नका म्हणता. साहेब, तुम्ही कार्यकर्त्यांना एवढं प्रेम करता, तर मग त्यांच्या फोनांना do not डिस्टर्बवर का ठेवलंय? निवडणुकीपूर्वी कार्यकर्ता म्हणजे माझं कुटुंब, निवडणुकीनंतर असो. खरं सांगायचं तर साहेबांची अडचण समजून घेता येते. पक्ष आपला नाही, चिन्ह आपलं नाही, मुख्यमंत्रीपद कधीच कायमचं नाही. मग उरतात कोण? कार्यकर्ते. आणि त्यांनाही जर विसरलात तर उरलात एकटे हेलिकॉप्टरमध्ये. या राजकारणात प्रेमाचं पीक फार कमी येतं. शिंदे साहेबांचं पीक लवकरच कुणी कापून नेतं का ते पाहू. तोवर लाईक, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या गटप्रमुखांना टॅग करा.